ज्यांचा हरभरा हा फुल अवस्थेत आहे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो गहू ज्यांचा 30 ते 40 दिवसादरम्यान आहे, हे बघू शकता अशा अवस्थेत त्यांचा आहे, किंवा या ठिकाणी गहू पेरून फक्त 15 दिवस झालेले असतील त्यांनी, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची तुरीची कापणी ही झालेली आहे अशा शेतकऱ्यांना आता 27 व 28 तारखेला अवकाळी पावसानंतर अत्यंत महत्त्वाचे नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची तूर अजून कापणीस आलेली आहे त्यांना देखील नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे नियोजन करणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता ज्यांचा हरभरा हा या अवस्थेत किंवा फुल अवस्थेत आहे त्यांना अत्यंत महत्त्वाचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये 27 व 28 तारखेला पाऊस पडल्यानंतर किंवा अवकाळी पाऊस एखाद्या ठिकाणी गारपीट झाल्यानंतर आपल्याला फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. फवारणीमध्ये आपण एक टॉनिक व 12-61-0चं प्रमाण आपण 100 ग्रॅमऐवजी 150 ग्रॅम हे आपल्याला वापरणं महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये पाऊस पडल्यानंतर फुलगळ ही मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची फुलगळ 50%पेक्षा जास्त असेल त्यांनी फवारणी घेणं ही आवश्यक आहे. बघू शकता स्क्रीनवर या ठिकाणी एक टॉनिक 12-61-0 व त्या ठिकाणी एका बुरशीनाशकाचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अळीनाशक हे आपण आवश्यकतेप्रमाणे वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हरभरा पिकाचं नियोजन अवकाळी पिकानंतर पावसानंतर आपल्याला करायचं आहे. तर त्याचबरोबर अजून त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं पाणी नियोजन बाकी आहे त्यांनी 3 ते 4 दिवस पाणी न देता नंतर 30 तारखेच्या पुढं पाणी नियोजन करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्याला पुढील 3 दिवस कोणतंही पाणी नियोजन हरभरा पिकामध्ये विशेषतः आपल्याला मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल व उत्तर महाराष्ट्रातील विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नियोजन करत असताना पुढील 3 दिवस आपल्याला कोणतंही पाणी नियोजन हे हरभरा असेल, गहू असेल किंवा त्या ठिकाणी इतर पिकामध्ये करायची सध्या आवश्यकता नाही. आता पुढील पिकामध्ये आपल्याला हे झालं हरभऱ्याचं नियोजन. हरभरा पिकामध्ये फुलगळ झाल्यानंतर हे आपल्याला करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा गहू हा अशा अवस्थेत आहे म्हणजे 40 ते 50 दिवसादरम्यान आहे त्यांना फार काळजी करायची आवश्यकता नाही, कारण की त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला तेवढं नुकसान त्या प्रमाणात होणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचा आपण पाणी नियोजन केलेलं असेल व यानंतर पाऊस जर पडला तर आपल्याला त्या ठिकाणी पिवळेपणा दिसू शकतो. तर आपल्याला त्या ठिकाणी कोणतंही नियोजन करायची फार आवश्यकता नसते, कारण की शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला अतिरिक्त सिंचनाचा जास्त प्रमाणात तोटा हा गहू पिकाला होत नसतो. ज्या शेतकऱ्यांची तूर ही अशा अवस्थेमध्ये आहे म्हणजे कापून या ठिकाणी झालेली आहे, परंतु आपण ती शक्य असेल तर जमा करून झाकून ठेवावी, परंतु त्या ठिकाणी शक्य नसेल तर आपल्याला तेथे अवकाळी झाल्यानंतर पूर्ण ही आपल्याला तूर सुकू देणं, वाळू देणं ही अत्यंत आवश्यक आहे. हे नियोजन शेतकऱ्यांना आवश्यक करावं, कारण की याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान हे आपण होणार आहे ते टाळू शकतो बऱ्या अंशापैकी. त्यामुळे हरभरा पीक असेल, गहू पीक असेल किंवा तूर पीक असेल याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे नियोजन करणं आवश्यक आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण शेतकऱ्यांसाठी अपडेट ही वेळोवेळी देत असतो. तुरीच्या व्हरायट्यामध्ये आपण 4 ते 5 व्हरायट्या लागवड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता जी व्हरायटी आपली कापणी चालू आहे तिची देखील व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहेत, ते देखील आपण त्या ठिकाणी बघू शकता.